लोकसभेतला विजय ही सुरुवात आहे. लोकसभेच्या विजयानंतर पवार ठाकरेंची पहिली पत्रकार परिषद. विधानसभेतही लोकसभेच्या यशाची पुनरावृत्ती करण्याचा विश्वास. निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पिलावळीचा सोलापुरात दंगली घडवण्याचा प्लॅन होता. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचा गंभीर आरोप. सोलापूरमध्ये कृतज्ञता मेळाव्यात बोलताना प्रणिती शिंदेंचं वक्तव्य. हाय प्रोफाईल शीना बोरा हत्याकांडात मोठा निष्काळजीपणासमोर पोलिसांनी जप्त केलेला शीना बोराचा सांगाडा आणि हाडं गायब. 2012 मध्ये शीनाचा सांगाडा जप्त करून जे जे रुग्णालयामध्ये ठेवण्यात आला होता. बद्रीनाथ महामार्गावर भीषण अपघात. अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू. टेम्पो ट्रॅव्हलर अलकनंदा नदीमध्ये कोसळला. आघाडीची बैठक लिमिटेड लोकांची मोठी मीटिंग असते तेव्हा सगळ्या नेत्यांना बोलावलं जातं. आघाडीमध्ये कुणी मोठा आणि छोटा भाऊ नाही, अनिल देशमुख यांचं विधान. पराभवाचं एक कारण म्हणजे मराठा, चंद्रकांत पाटील यांचं मोठं विधान. ओबीसींच्या सगळ्या सवलती मराठा समाजाला दिल्या तरी भाजपबद्दल असंतोष का, चंद्रकांत पाटील यांचा सवाल. हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मुंबईमध्ये पक्षप्रवेश. पाटणमध्ये नीट परीक्षेच्या निकालाविरुद्ध विद्यार्थ्यांचं आंदोलन. 1563 उमेदवारांच्या परीक्षा रद्द करण्याची मागणी. रिझर्व्ह बँकेचा सेंट्रल बँक ऑफ इंडियाला दणका. आरबीआयनं दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केल्याप्रकरणी 1.5 कोटी रुपयांचा दंड. बँकेच्या व्यवहारांवर कोणताही प्रभाव नाही. विधानसभेला काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे लढणार का याबाबत नाना पटोलेंचं मोठं विधान. काँग्रेसची 288 जागांवर तयारी सुरू. पटोलेंच्या सूचक विधानामुळे चर्चांना उधाण.